तर चला, ओम साईराम. ताई काय करत आहे हे थोडंसं दोन मिनटं व्हिडिओ नाही सध्या येऊ शकत आहे, तर मी तुम्हाला दाखवते मी काय करत आहे. हे बघा, कास्य थाळी मसाज. मला फार इच्छा होती आणि ना साताऱ्यात आपल्याकडे एवढा वेळ असतो ना काही असतं, तरीसुद्धा मस्तपैकी बघा इथं रिलॅक्स वाटतंय. आणि हे दाजी रोज घरी करतात, पण माझ्या पायात एवढंच निघते उष्णता. तर खूप छान वाटतंय. तर हा थोडासा <coughs> टाईमपास किंवा तब्येत थोडीशी खराब आहे म्हणून थोडासा रिलॅक्स होत आहे मी, की आपल्याला घरी सगळ्या कामाच्या नादात हे काही शक्य नाही आहे. तर थोडीशी मजा मस्ती आणि थोडंसं रिलॅक्स हे चालू आहे आज ताईचं. बघितलं की आपल्याला घरकामामध्ये वेळ होत नाही, तर थोडंसं बाहेर यासाठी जावं आणि सगळ्यांनी यासाठी वेळ काढावा की थोडंसं काहीतरी रिलॅक्स आपल्याला करायला मिळावं म्हणून. चला, टाटा, बाय बाय.